चिंतामण भरसट यांचा सेवापूर्ती सोहळा जल्लोषात संपन्न. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यातील वडोली गावातील सुपुत्र सेवानिवृत्ती आर्मी अधिकारी हवालदार चिंतामण भरसट यांचा सेवापूर्ती सोहळा हा शनिवारी मोठ्या जल्लोषात संपन्न झाला. हनुमान मंदिर म्हणजेच काट्या मारुती हनुमान पॉइंट जव्हार येथे प्रथमतः पत्नीसह मुलांसह दर्शन घेऊन भव्य दिव्य अशी मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. सर्वसाधारण मिरवणूक रचना ही आदिवासी सांस्कृतिक परंपरा रीतिरिवाजाप्रमाणे आदिवासी समूह नृत्य तारपा, आदिवासी समूह नृत्य सांबळ वाद्याच्या सुरा तालावर सेवानिवृत्त आर्मी अधिकारी चिंतामण भरसट व पत्नी, मुले, आई वडील, संपूर्ण नातेवाईक, मान्यवर, गावकरी, आप्तेष्ट मित्र परिवार, डीजे सिस्टम, बाईक स्वार अशा स्वरूपात काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत जव्हार संस्थानाचे स्वर्गीय मुकणे राजे यांच्या प्रतिमेला मानवंदनाही मेजर यांच्या पुष्पवर्षाव घोषणा देऊन करण्यात आली. त्यानंतर शासकीय निमशासकीय प्रतिष्ठित व्यक्तींच्या भेटीगाठी घेतल्या. फटाक्यांच्या आतषबाजी, तारपा, सांबळ वादनातून समारंभात सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.